नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे बार्शी रोड दयानंद कॉलेजपासून जवळ जे प्रकाशनगरचं लोकेशन आहे त्या लोकेशनमध्ये आपल्याकडे श्रीमान योगी शाळा खाली गेल्यानंतर, सरस्वती शाळेपासून खाली गेल्यानंतर श्रीमान योगी शाळा आहे. थोडंसं मधल्या बाजूला त्या ठिकाणी एरिया जो आहे श्रीमान योगी शाळेचा थोडासा मिक्स एरिया आहे. त्या भागामध्ये आपल्याकडे 700 स्क्वेअर फूट प्लॉट साईज असलेलं एक 3 रूमचं घर विक्रीसाठी आलेलं आहे. त्यामध्ये हॉल, किचन, बेड आहे आणि रेट जो आहे तुम्हाला 41 लाख रुपये सांगत आहेत, थोडंफार निगोशिएबल आहे. घर पाहण्यासाठी तुम्हाला ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे फोटो लागणार आहे. आणि हे पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल 2-3 रूम हे बांधकाम वगैरे कसं झालेलं आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज या ठिकाणी बघू शकता तुम्ही समोरील बाजूला आपल्याकडे 3 रूमचं घर 700 स्क्वेअर फुटामध्ये विक्रीसाठी आलेलं आहे. रेट 41 लाख रुपये सांगत आहेत. त्या ठिकाणी प्रकाशनगरचा खालचा जो भाग आहे त्या भागामध्ये आपल्याकडे.